रस्ता सुरक्षा अभियानांतर्गत दिलासा फाउंडेशन खालापूर पोलीस ठाणे खालापूर आणि रायगड मावळ पत्रकार संघाच्या संयुक्त विद्यमाने अपघातस्थळ असलेल्या ठिकाणी बहिर्गोल आरसा बसविण्यात येणार आहे. मंगळवारी सामाजिक जबाबदारी म्हणून नरेंद्र ढोके यांच्या सहकार्याने दोन बहिर्गोल आरसे भेट देण्यात आले. रस्ते अपघात शून्यावर यावेत यासाठी दिलासा फाउंडेशन खालापूर तर्फे रस्ता सुरक्षा अभियानांतर्गत विविध उपक्रम राबविले जातात. मोफत हेल्मेट वाटप, रस्ता सुरक्षा अभियान जनजागृतीसाठी चित्रकला, पत्रलेखन तसेच आवश्यक त्या ठिकाणी सूचना फलक बसवण्यात आले आहेत. या अभियानाचा एक भाग म्हणून सावरोली खारपाडा मार्गावर खरसुंडी आणि पौध हद्दीत बहिर्गोल आरसा बसविण्यात येणार आहे. मंगळवारी खालापूर पोलीस ठाणे येथे आयोजित कार्यक्रमासाठी उपविभागीय पोलीस अधिकारी खालापूर विक्रम कदम, पोलीस निरीक्षक सचिन पवार, खालापूर नगरपंचायत नगराध्यक्षा रोशना मोडवे, उपनगराध्यक्ष संतोष जंगम, नरेंद्र ढोके, संगीता घाटवळ, पुंडलिक लोते, पत्रकार दीपक जगताप, दत्ता शेडगे, प्रसाद अटक, अभिजित दरेकर, संकेत घेवारे, सचिन भालेराव, तुषार बनसोडे, दिनेश पाटील, उमेश पडवकर, साहिल सावंत, स्वामी विवेकानंद विद्यालयाचे विद्यार्थी, ग्रामस्थ उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सतीश राणे यांनी केले तर आभार दिलासा फाउंडेशनचे अध्यक्ष मनोज कळमकर यांनी मानले.
हां, तर जे दिलासा फाउंडेशन जे संस्था आहे त्यांच्या वतीने मी अ, त्यांना ब्लाइंड स्पॉट कसे आपल्याला कमी करता येईल आणि आप त्याच्यामुळे होणारे जे अपघात आहे ते कसे काय कमी करता येईल, त्याच्यासाठी मी मिरर मिरर हे डोनेट केले आहेत. कॉन्व्हेक्स मिरर बोलतात त्याला. तर अ, ते मी दिलासा फाउंडेशन थ्रू रोडवरती लावण्याचे अ, अ, सांगणार आहे. त्याच्यामुळे कसे अपघात कमी होऊ शकतात ब्लाइंड स्पॉटमुळे.
आज खालापूर पोलीस स्टेशन येथे दिलासा फाउंडेशन मार्फतीने प्रत्येक वर्षी जसं रोड सेफ्टी आणि इतर सामाजिक कार्यामध्ये नेहमी मदत असते, त्याप्रमाणेच यावर्षीसुद्धा दिलासा फाउंडेशन यांच्या वतीने त्यांचे मनोज कळमकर, प्रसाद अटक, श्री जगताप, श्री दत्ता शेंडगे, नरेंद्र डोकेसाहेब यांच्या मार्फतीनं वेगवेगळ्या सामाजिक उपक्रमासोबतच पत्रकार म्हणून फक्त पत्रकारिता न करता इतर सामाजिक जाणीवेचं भान या नात्यातून वेगवेगळे उपक्रम राबवतात. त्याप्रमाणेच यावर्षी त्यांनी बहिर्वक्र आरसे हे पोलीस स्टेशनला भेट दिलेली आहे आणि त्याची जबाबदारी पण त्यांनीच घेतलेली आहे. म्हणजे इतकं मोठं काम ते करतायत, फक्त त्यांची भेट न न देता त्यांनी स्वतःहून सांगितलं की आम्हीच ते बसवून घेऊ. निश्चितच आम्हाला हे कौतुकास्पद कामगिरी आहे त्यांची, आम्हाला नेहमीच त्यांचं मोलाचं मार्गदर्शन आणि मदत राहील. या दृष्टिकोनातून त्यांनी रोड सेफ्टी या याबरोबरच सामाजिक देणं आणि सामाजिक जाणीव याची त्यांना अत्यंत त्यांच्या मनावर ठासून भरलेलं असल्याचं दिसून येतं. असं सहकार्य आम्हाला त्यांचं यांच्याकडून मिळत राहो आणि आम आम्हीही आमच्या ड्युटीसोबत सत आमचं काम सत्कर्मी ला लागावं अशी ग्वाही देतो. धन्यवाद.